हा येतो आम्ही, तुझा जा तुम्ही. तर नमस्कार सगळ्याला. तर तुम्हाला तर माहिती आहे माझे देर येईल आहे, आज त्यांचं आजच्या आठ दिवसाला लग्न आहे. तर ते चालले आता घरी आणि आता जाणार आहे उद्या. आणि बघा ऋतूसुद्धा आहे माझ्यासोबत. तर ते चालले आता घरीच, म्हणजे घरी म्हणजे आपल्या सुवर्णाला न्यायला जाणार आहे. तर ते तिकडे तिकडे चालले ते आणि मग तिकडूनच मग ते त्यांच्या घरी जातील त्यांना घेऊन. सोनंसुद्धा इथंच आहे आणि आत्या उद्या जाणार आहे माझ्या सासूबाईला घेऊन आणि मी दोन दिवसांनी जाणार आहे तुमच्या दाजीला घेऊन. तर आता आपण त्यांना पहिले टीका करून घेऊ, म्हणजेच ओवाळून घेऊया आणि मग त्यांना लवकर या म्हणूया, कारण की माझ्या बहिणीला घेऊन. तर चला मग आता पहिले आपण ओवाळून घेऊया.
रुमाल.
करा गोड तोंड. साखर नाही घेत मामा आहे ना?
I know.
काय झालं बाळा ऋतू, काय झालं? का राग भरला? तुम्ही बघू शकता मामा काकासोबत जायचं म्हणतोय म्हणून रागाला ऋतूले. आता काय करा म्हणून समजा नाही आम्हाला. काय झालं? काका सुद्धा जातो का? ए बाळा हम्म. भरली की बॅग?
हो.
कपडे कपडे भरले?
हे बॅग काही ओले आहेत.
निकर पॅन्ट ठेवली?
हो.
टॉवेल टाकलं.
तो पॅन्ट वल्ला आहे ना?
ओला पॅन्ट अलग ठेवला, पॅन्ट त्याच्यामुळे.
आज चालले की काल चालले?
कोणते कपडे राहिले?
ठीक आहे,
काय रुमाल गिमाल काही राहिला नाही ना?
कुठे चालले?
मावशीच घरी चालले ते, स्वरा मावशी घरी. आ काय तुम्ही चालला का बाई? ऋतू बी चालला.
मग आजी कोणी?
आजी दोघी बहीण चालले ते, आपली आजी चालली ना. बाय ऋतू,
आजी संग का?
बाय बाय.
जा मग आता. हां
चला.
बाई ऋतू जात म्हणते बाई रुसला.
जातो म्हणतो ते काय तयार केलं तर राग भरायला सांगतो.
हम्म.
काय करसा?
मोबाईल घ्यायचा सोबत? हा हा
मी येऊ का? मी येऊ येऊ ना? मी नाही येत बापा, तुझा आहे. हां तुझा आहे काकाच्या लग्नाले, मी नाही येत.
जातो म्हणते.
दाका
हम्म. चला चल.
सांगी मला.
जातो म्हणते.
काय पाणी गिनी, पाणी गिनी.
हा, पाणी बॉटल देऊ का?
हम्म.
बॉटल देऊ?
नाही, पाण्याची बॉटल नाही.
तू येतो.
मी नाही येत.
हम्म.
आता रडतो तो हा.
मी पप्पा आहे बाप्पा ते पप्पा आहे माझे.
हम्म? अरे अरे उतरत नाही ना तू, उतरत नाही ना.
आजीपाशी जा, आजी घेत तुला, आजीपाशी जा.
चल चल मासं ये, मी आहे सोबते.
मी तर सांगाल तुम्हाला लय हुनेरी म्हणून.
चल.
फोन लावत राहा रे, अरे फोन लावत राहा विजी भाऊ.
पन्नास रुपये असं तर दोघा दोघी तिघीले त्यात एक ते पोराला राहू दे मग, राहू दे मी देईन, राहू दे मी देईन, राहू दे,
कशाला पैसे पाहिजे, काय नाही पाहिजे पैसे. भातकच चालले मोठं आणलं, काय नाही पाहिजे पैसे, राहू दे बाय.
पकड पकड.
राहू दे मी देईन ना.
हम्म.
सोनील देजो, राणील देजो, याला देजो.
हो
उद्याचं काम नाही आता.
उद्याचं काम नाही आता बघा.
चल, तुला पाहिजे ना?
हो.
राणी पन्नास घेऊन मी पन्नास.
तू तू आजीसोबत जाय.
नाही, या दोघीचे पन्नास, ते पण तुमच्या दोघीचे पन्नास.
कोणा कोणाचे?
हा आयुष आणि पूजा यायचे पन्नास आणि राणीचे आणि ते पन्नास
पप्पी की माई.
होय.
असे.
मी कोण आहे? कोण आहे मी? हा काका.
काका, काकाच्या लग्नाला जाणार आहे का मग आता?
काका.
काकाच्या घोड्यावर बसशील ना? हा बसशील ना? हा काकाच्या घोड्यावर बस जो. हा आणि कसं नाचशील? हा बघा असं नाचणार आहे आम्ही काकाच्या लग्नामध्ये आता.
हम्म. तर मित्रांनो तुम्ही नक्की या.
हा आता तुम्हाला पत्ता सांगेल आहे.
आज आठ दिवसा हा, पत्ता पण सांगितलेला आहे आणि वार पण आजचाच आहे मंगळवार, आणि आज आठ दिवसाच लग्नाचा कार्यक्रम आहे.
सगळ्याला आमंत्रण द्यायला आम्ही ना, सगळेजण लग्नाला या.
सगळ्यांना आमंत्रण. हां. हम्म.
आणि नवरदेवाने सुद्धा सांगितलं तुम्हाला की लग्नाला सगळेजण या म्हणून. आणि इकडे पूजेची तयारी, शाळेत जायची बघू शकता तुम्ही, आहे की. तर आता नवरदेव बा चालले घरी, आपल्या सुवर्णाताईला न्यायले.
हम्म.
तर चला मग आता
ओके बाय.
जा आता. हा येतो आम्ही, जा जा तुम्ही. आपण गाडीवर गाडीवरती गाडीवर जाऊ आपण, गाडीवर. बरं तुझं जीवावर आलेले. हा आपण बी जाऊन थांब ना. अरे वा आपण बी जाऊ. चला.
आई पाशी ते, आई पाशी ते होय. मग काय करतो? हा हो, वावरात चालला आता. वावरात पार्टी करणार का आपल्याला? अरे बापरे, अरे आण रे तो फेकू राहिला रे माझ्या. अरे पन्नी फोडून टाकीन रे तू ऋतू.
काय झालं? काम माझा आलेले
उभ्यानं पन्नी फेकू राहिला.
बरोबर. तुम्ही कशाला आणला?
काहून खाणं नाही वाटते?
तुम्ही तेच काम करत होता तुम्ही.
सर
अरे वा काय करले आता?
ठेवून द्यायचं ना वार वा.
मला फेकून दे.
फेकून देईन का मी?
मी सांगते होते, मला वाटलं तुम्ही फेकून द्या म्हणलं
येडी गिडी झाली का काय? हा वा रे वा,
तर टांगून ठेवा. मला वाटलं तुम्ही फेकून दिले बाप्पा.
फेकासाठी आणते का कोणी? हा कशाचा राग?
सांगतात नाही राग बाप्पा, राग लई बडीची नजर.
मला काम फेकला आधी पहिले येता खेपीस मग
हो का रे तू असं नाही करू बा.
वावरात चाललो म्हणते घेऊन
वार चालला का? वार पार्टी करणार काय मग?
पार्टी करणार वावरात. हा मग
B B B
हा
पोळीसोबत खाना आहे.
पोषण खाशील का?
B B B
काय बी
आंबा आंबा
आंबा खाल तू का? बाई हा
बैलाला टाकून बैल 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 खाईन बैल. हम्म माझ्या बैलाला मटण खाणार ते आता मित्रांनो.
बाई लय हुशार निघलं.
बघा तुम्ही आता कसं आहे.
बुटी बुटी
बैलांना कधी खाल्लं नसेल मध्ये आज पहिले खाऊन घेऊ जाय की रे बेटा.
हम्म
आंबा टाकशील का? आंबा खाऊ नाही का मटण?
हाय का सगळ्याला? हाय कर
हाय
हाय.
या जेवण करा आमच्या घरी म्हणा. जेवण करायला या.
आज लय पाणी पडलं आमच्या वावरात तिकडे, म्हणून आज आम्हाला जरा दणका.
हा हा आणि आम्हाला चिकनची भाजी करणे, सगळे जेवण करायला या.
या
चला मग.
या म्हणणार तू.
आणि मला जुना आणला चिकन.
हा चला मग आता.
आता या तुम्ही मला रस्सा पाणी खायला. काय सांगतो, आज मोठं गात दिसलं वावरात.
कुठं बापा? घरच्या आहात का आपल्या?
हा
अ पूजा, पूजा बाळा इकडे बेटा जरा.
इकून तिकडे तिकून इकडे पळ. म्हणलं चला आज जंगल पाहायला जाऊ.
हा
गेलो अंदर जंगलात,
मग
मोठी चिलाटी लंबी सटांग अशी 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 पळ.
मग गडबड टाका वरचा
आता का तुला मिठा डबा द्यासाठी बसलो मी.
तो येईन त्या तुम्ही वरतीच आहे. कोणतो
हा मिठाचा डबा, हा घे मिठाचा डबा घे.
मग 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 काय केलं तुम्ही ना?
पाणी पडलं देवाचं जबरदस्त. आज काही नाही, काढली त्याची शूटिंग जराशी, तू दिसेल आता तुम्हाला त्याच्यामध्ये कसा साप आहे तर.
अ पूजा, अ बेटा कॅटलीतली पळी कुठे ठेवली?
म्हणलं आज काही जीव जनावर असेल तर पाहू म्हणलं जंगलात.
मग
दिसलंच एक जनावर खरीच. लाज बरं पाऊस बरं आज काही दिसते काय? काही घोट काही घोरपड काही ससे, ते घोरपड घोरपड आणि ससे तर काही दिसले नाही, पण नाही दुसरंच दिसलं.
पाणी पडलं होतं आज, लय पाणी पडला त्याच्याने जास्त ते
का हो बेटा
बरं
काय
शाळेत गेलती?
रविवार आहे ना?
हा
रविवार.
आज रविवार आहे म्हणजे ते ध्यान आहे, मग ध्यान नाही मग
हम्म.
नाही
आहे की नाही?
आजचा आहे रविवार, आजचा आहे रविवार.
हा हा ना, तर तुझी ध्यान आहे, माझं रविवार आहे, मग ध्यान नाही, आज रविवार आहे आहे ना?
हम्म. का पप्पा?
हां
हम्म, ह्या रुद्रान हे वरे जायला कुदू राहिले.
हां मग जाईन पाहिजे त्याले.
ह्या सोम्या म्हणते आम्ही खेता म्हणते.
कोण?
सोम्या म्हणते आर्मी आर्मी खेता म्हणते.
हां आर्मी आर्मी खेळा.
फक्त खूप झालं का?
वर कुदा नको, दडदड वाजते खाले.
आणि त्या सिंधुबाईच्या छत्रीला हात नका लाजू बापा,
काहून?
ते त्या हातात जीवार येते.
हां
ती आपल्या त्याच्या धाब्याला आले, ते धक्का लागला की मग समजून चालले आता.
हा.
मग ती बाई पाहते ते हे का ते शिवपुरा.
पुरा.
हा.
शिवपुरा तर बंद मग.
हा, शिवपुराण बंद झालं की मग बैलाची माझ्या आणतो आणि लेकरं त्यांना वाटी जातात.
हा, मग ती बाई बोलती मग आपल्याला मग. लेकर काय ऐकत नाही, लेकर बदमाश आहे आपले, काय करता.
लेकरं ऐकत नाही ना.
सोनल, ती हळदीचा घे म्हणता.
या सोनल कामात पडते. आठ लोक मला देणं पडलं आता सोनाला आली डब्बा डुब्बी द्यायला. काय झालं बेटा पायाले?
गुंगणी आली वगैरे पाहिले काय करता पाय.
अरे बापरे, सोनाचं पायाला पुंगणी झाली हो. दाखवून पडून डॉक्टरले.
हा ना, तिच्या एक झाली की एक चालूच आहे बाप्पा, काय करता.
घामबेंड झाला ते घामबेंड.
हम्म.
दुखते का बेटा?
हम्म हम्म.
हा. हाव काय? डॉक्टरला की दाखवून पडेल ते त्यांना पण एखादी सोय सोनाला बी.
हम्म.
डॉक्टरला की दाखवून पडेल त्यांना पण सोनाला बी एखादी सोय.
ते आमरसच करीन बरं तिचं.
हा ना.
देऊन देता एक. एक देऊन दिलं टेन्शन नाही राहत.
हम्म. टेन्शनचं काम नाही मग.